नमस्कार मैत्रिणींनो, स्वागत आहे तुमचं माझ्या परत एकदा एक किचनमध्ये. तर आज मस्त असा आपण गोड रेसिपी तुम्हाला दाखवणार आहे. तर तुम्हाला बघता समजलं असेल गोड रेसिपी म्हणजे काय, तर गाजरचा हलवा. तर सर्वजण कुकरमध्ये भरपूर आता ट्रेंड चालू आहे बघा, झटपट गाजरचा हलवा बनवायचा कुकरमध्ये. तर म्हणले चला आपण पण ट्राय करू आणि कसा बनतो तेही बघूया आणि आपल्या मैत्रिणीसोबतही शेअर करूया हा व्हिडिओ. च तर चला, न गाजर किसायचं न मिक्सरला वाटायचं नाही, झंझट नाही, काहीच नाही. तर पटकन असा झटपट आपल्याला गाजरचा हलवा करायचा आहे. तर अशा पद्धतीने करायचा आहे बघा. का गाजर स्वच्छ पहिले एक मी साल काढून घेतले, नंतर धुवून घेतले, अशा प्रकारे कट केले. जास्त जाड पण नाही, मीडियम असे कट केले आणि कुकरमध्ये घालायचे आहे बघा. तूप वगैरे काही नाही घातलं, फक्त गाजर घातलेले आहे. तर इथं गाजर घातलेले आहे, त्याच्यामध्ये अर्धा लिटर दूध घालायचं आहे. आणि इथं चूक काय झाली ते सुद्धा तुम्हाला सांगणार आहे बघा. इथं पाच शिट्ट्या करून घेतल्या गॅ बारीक गॅसवर. ते बघा एवढं दूध मी परत काढलं, कारण की ना दूध थोडं जास्त झालं, तर मी पण पहिल्यांदाच ट्राय केला अशा प्रकारे. मग दूध अर्धा लिटर आहे ना, तर आपण अर्धं घालायचं आहे, अर्धं दूध नंतर घालायचं आहे. तर मी पूर्णच घातलं, तर वरचं दूध मला परत काढावं लागलं. आणि नंतर मग परत मी मॅश करून घेतलं हे गाजर. नंतर मग हे बघा अशा प्रकारे इथं ठेवलं आणि जे दूध मी वरतून काढून घेतलेलं ते परत दूध ह्याच्यामध्ये गाजर मॅश करून घ्यायचे. आपल्याकडे मॅशर असेल त्याने किंवा मी ग्लासाने मॅश करून घेतले. तर अगदी एकदम मस्त बघा गाजर झालेले आहे. गाळ एकदम मस्त. पाच शिट्ट्या दिल्या बारीक गॅसवर. इथं ना एक वाटी साखर घातलेली आहे. तुम्ही गोड कमी जास्त तुमच्या अंदाजाने करायचं आहे. इथं वेलची बदाम घातलेले आहे, तुमच्या आवडीनुसार तुम्ही ड्रायफ्रूट घालायचे आहेत. आणि मी इथं बटर घातलं होतं नंतर. आणि इथं बघा दूध, जे बाकीचं दूध होतं म्हणजेच पूर्ण अर्धा लिटर, तुम्ही इथं दूध कमी जास्तही करू शकता. तर मी थोडं जास्तच घातलं, कारण की पहिल्यांदाच बनवला त्याच्यामुळं थोडा अंदाज चुकला. तर इथं मी अर्धा चम्मच बटर घातला. बटर का घातलं ते मी सांगते, कारण मी पुढे ह्याच्यामध्ये दुधाची जी मलाई आहे, फ्रेश मलाई सकाळी काढलेली, ती मी ह्याच्यामध्ये घालणार होते. त्याच्यामुळं ना मी फक्त बटर नावापुरतं घातलेलं आहे, पण मी ह्याच्यामध्ये मलाई घातली, ती पण मी फ्रीजमधून काढायची विसरले, फ्रीजरमधून. तर बघा ही सकाळी काढलेली आहे, तर म्हणजे अर्धी सकाळी काढलेली आहे, अर्धी कालची आहे, दोन दिवसाची अशी आहे. त्यातलं अर्धं मी काढून घेतलेलं आहे आणि ती घातलेली आहे. गाजरचा हलवा मस्त असा आपला झालेला आहे. तर हे बघू शकता अजिबात भांडे खराब होत नाही, कढई वगैरे. कुकरमध्ये शिजवायचं आणि त्याच्यामध्ये डायरेक्ट आपल्याला जे घालायचं ते घालू शकता. आणि मस्त असं ना खव्याचं स्ट्रेक्चर आलेलं आहे. या पद्धतीने नक्की गाजरचा हलवा करून बघा. कसलीच झंझट नाही, ना किसायची ना मिक्सरला बारीक वाटायची. अशा प्रकारे गाजरचा हलवा केला तर भांडीही खराब होणार नाही आणि गाजरचा हलवा करता करता आपण दुसरं कामही करू शकतो किंवा दुसरा स्वयंपाकही करू शकतो. फक्त मध्ये मध्ये आपल्याला गाजरचा हलवा हलवायचा असतो, कारण खाली भांड्यामध्ये लागायची शक्यता असते, जळायची. तर मस्त असं ना रसरशीत बघा आणि मस्त असं स्टेक्चर बघा खव्याचं, असं वाटतं खवा टाकलाय. तुम्हाला व्हाईट व्हाईट दाणेदार असं दिसत असेल तर खव्याचं टेक्स्चर आलेलं आहे. आणि थोडा ओलसरच ठेवला होता, म्हणजे रसरशीत मस्त असा झाला होता आणि टेस्ट या हा नक्की या पद्धतीने करून बघा. आणि कुकरमध्ये खूप छान गाजरचा हलवा झाला होता. तुम्ही ट्राय करा आणि असेच छान छान रेसिपी, ब्लॉग, व्हिडिओ बघण्यासाठी आपल्या चॅनलवरती सबस्क्राईब करा. सबस्क्राईब नसेल केलं तर सबस्क्राईब करून घ्या, जेणेकरून मी जे व्हिडिओ टाकन ते तुमच्यापर्यंत पोहोचण्यास मदत होईल. भेटूया अशा छानशा व्हिडिओसोबत, तोपर्यंत बाय.